मुंबई नगर, उपनगर, ठाणे, कल्याण, विरार, वसई या ठिकाणी घर घेणं आता खूपच महाग झालंय. मुंबईत घर असणं हे खूपच भाग्यवंत असलं तरी आजूबाजूचा परिसर चांगला असणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्या परिसरात शाळा, कॉलेज हेही तितकंच महत्त्वाचं असतं. बस, रेल्वे, मेट्रो हे जवळ असणंही महत्त्वाचं असतं. खूपच सोयीस्कर पण चांगल्या सोसायटीमध्ये घर घेणं प्रत्येकाचंच स्वप्न असतं. आजची गोष्ट आहे अशाच एका तरुणाची, ज्याला आपलं घर सोडून नवीन घर घ्यावं लागत होतं. असं हे कुटुंब प्रतीक्षा नगर येथे राहत होतं. श्रेयसचे वडील वसंत आणि श्रेयसची छोटी बहीण नम्रता असे तिघे जण राहत होते. पण श्रेयसला काही सुखसुविधा नसल्यामुळे त्या घरात राहण्याचा कंटाळा आला. वडिलोपार्जित घर असल्यामुळे त्या घराची चांगली किंमत येईल आणि आपल्याला दुसऱ्या चांगल्या सोसायटीत घर मिळेल असं त्याला वाटत होतं. पण घडणार काहीतरी वेगळंच होतं. नमस्कार, मी प्रतीक्षा आपलं क्राईम झोन या कार्यक्रमात स्वागत करते. तर सतर्क रहा, सज्ज रहा आणि पाहत रहा क्राईम झोन.
पप्पा, दादा आलाय.
जा पाणी घेऊन ये. श्रेयस, बस. काय मग श्रेयस, मग काय म्हणते नवीन नोकरी?
नोकरी चांगली आहे हो बाबा, पण पगार खूप कमी आहे. ते पण 15,000 रुपये. अहो कसं भागणार या एवढ्याशा पगारामध्ये माझं?
दादा, हे घे पाणी. मी मस्त चहा टाक.
Thank you.
ठीक आहे ना. अरे नाहीतरी नोकऱ्या मिळतात कुठे आता.
हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे हो.
हा.
नोकऱ्या मिळतात कुठे, पण जॉब इथून खूप लांब आहे आणि शिवाय माझा ट्रॅव्हलिंगचाही खर्च खूप होतो इथे. मला सांगू बाबा, मला ना इथे राहायचाच कंटाळा आलाय. हो, मी काय म्हणतो बाबा, आपण नवीन घर घेऊया ना.
कर. ठीक आहे, आपण लोन काढूया.
काय? अहो आपली वडिलोपार्जित एवढी प्रॉपर्टी असताना लोन कशाला काढायचं? अहो ती विकली तर सहज करोडो रुपये मिळतील आपल्याला.
नाही, 20 लाख रुपये मला मिळणार आहेत, बाकी लोन काढू ना.
काय, तुम्हाला फक्त 20 लाख मिळणार?
हो.
आणि म्हणजे रमेश काकांना 80 लाख मिळणार आहे, आणि ते पण तुम्ही मोठा भाऊ असून सुद्धा. मला ना हे पटत नाहीये बाबा.
हे बघ श्रेयस, मला वाद नको, कळलं? अरे कागदपत्र मी सह्या केल्यात.
काय?
हो.
अहो पण बाबा, म्हणजे तुम्ही त्या कागदपत्रांवर सह्या पण केल्यात? अहो पण मला विचारायचं तरी, मी मुलगा आहे ना तुमचा. म्हणजे आपण गरीब ते गरीबच राहणार. त्यापेक्षा मीच घर सोडून जातो.
श्रेयस, श्रेयस,
वडिलांनी प्रॉपर्टीच्या कागदावर सही केल्यामुळे आता श्रेयस खूपच खचला होता. आपली स्वतःची करोडोची प्रॉपर्टी असताना आपण लोन का घ्यायचा हा विचार त्याच्या मनात सतत घोळत होता आणि आपल्या वडिलांनी अशी कशी सही केली याबाबत तो सतत विचार करत होता. आजूबाजूचा परिसर, ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम, पावसाळ्याचा प्रॉब्लेम यामुळे श्रेयस खूपच निराश होता. श्रेयसच्या डोक्यावर सतत नवीन घराचं चक्र सुरू होतं. त्याचं वडिलांशी खूप वेळा बोलणं झालं, पण उत्तर नकारार्थी येत होतं. आणि एक दिवशी वसंतला भेटण्यासाठी रमेश काका आले.
रमेश, बरं आलं, खूप दिवसांनी आलास तू बाळा.
हो दादा. शिव, तुझा अभ्यास कसा चाललाय?
छान चाललंय काका.
दादा, तुझा?
मी एकदम फर्स्ट क्लास.
श्रेयस, तुझ्या कामाचं कसं चाललंय?
ठीक, मस्त. 6 महिने झाले. बरं ते जाऊ दे, तुम्ही कसे आहात?
मी छान, मस्त आहे.
तुम्ही छानच असणार हो. 80-90 लाख घेतल्यानंतर तुम्ही ठणठणीतच असणार.
श्रेयस, काय बोलतोस तू? अरे काका आहे तुझा तो. अरे असं काही बोलत जाऊ नकोस रे. अशाने लोक काय म्हणतील, मी माझ्या मुलांवर संस्कार केलेच नाहीत.
बरोबर बोलतोय मी बाबा, मी काय बोलतोय मला कळतंय. या प्रॉपर्टीमध्ये माझाही हक्क आहे, माहिती आहे ना तुम्हाला?
दादा, असं काय बोलत असेल तर मी निघतो.
रमेश, हे रमेश, अरे श्रेयस, असं काही बोलत जाऊ नको रे कोणालाही. अरे काका आहे तुझा तो.
बरोबर बोलतोय मी बाबा.
श्रेयस.
वडिलांनी आणि काकांनी नीट उत्तर न दिल्यामुळे श्रेयसचं मानसिक संतुलन अजूनच बिघडत गेलं. तो दिवसेंदिवस दारू पीत चालला होता. घराचा प्रॉपर्टीचं डिस्कशन मित्रांमध्ये करू लागला. आता जर नवीन घर घ्यायचं झालं तर त्याला कर्ज काढायला लागणार होतं आणि घराचे हप्तेही त्याच्यावरच पडणार होते. आणि अचानक एक घटना घडली. काकाच्या मुलाला म्हणजे संजयला डिस्चार्ज मिळाल्यानंतर प्रथमच श्रेयसच्या घरात आणलं गेलं, कारण श्रेयसचं घर हे हॉस्पिटलपासून खूपच जवळ होतं.
अरे दादा, तुझा ऍक्सिडेंट कसा काय झाला?
हो हो, अरे किती प्रश्न विचारतेस, दम खाऊन त्याला. आणि काय रे, तोंडाकडे बघतोस त्याच्या? विचारपूस कर, भाऊ आहे तुझा, रक्ताचं नातं आहे तुमचं.
हो हो बाबा. काका मला माफ करा. अहो किती झाले तरी संजय भाऊ आहे माझा. अंगाखांद्यावर खेळवलंय मी त्याला. काही बोललो असेल तर लहान समजून प्लीज मला माफ करा.
अरे श्रेयस, होतात चुका माणसांकडून.
काय रे संजय, कसा झाला ऍक्सिडेंट?
ऍक्सिडेंट नाही झालाय माझा.
मग काय?
मला मारलंय एका मुलाने. त्या दिवशी क्रिकेट खेळायला गेलो होतो आणि मारामारी झाली आमच्यात. जुना वाद होता, बहुतेक राग काढलाय त्याने माझ्यावर.
कोणी केलंय? हा, तू फक्त नाव सांग मला त्याचं, बघतो मी त्याला.
शेखर, शेखर नाव आहे त्याचं. त्या दिवशी माझी चूक नसताना सुद्धा मारलंय त्याने मला.
तू टेन्शन घेऊ नकोस, मी बघतो त्याला.
मारामारी हा आपला प्रांत नाहीये श्रेयस.
मग काय मी गप्प बसू? माझ्या भावावर हात उचलला त्याने.
श्रेयस, तू असं काही करणार नाहीयेस.
हे बघा, मी कोणाचं काही ऐकणार नाही आता.
श्रेयस.
घरातल्यांचं कोणाचंही न ऐकता श्रेयस घरातून बाहेर पडला. त्या मुलाची विचारपूस केली. रक्ताचं नातं असल्यामुळे श्रेयस रागात त्या मुलाला गाठायला गेला. आपल्या मित्रांना सांगून त्याला मारण्याची युक्ती लढवली आणि क्रिकेटच्या मैदानात तो मुलगा श्रेयसच्या समोर सापडला.
शेखर तूच ना रे?
हा मीच. तू कोण रे?
संजयचा भाऊ.
अच्छा, म्हणजे आता त्याला चोपला तर तुला चोप द्यायचं काय?
तू काय मोठा एरियाचा भाई समजतो काय स्वतःला?
हे आपण या एरियाचा भाईच आहे, कळलं ना?
हा, तुझ्या तर आता.
श्रेयसची आणि शेखरची खूपच बाचाबाच झाली. त्या भांडणात शेखरला खूप मारलं गेलं. श्रेयसला पोलीस कस्टडी झाली, पण त्या रात्री एक वेगळीच घटना घडली. संजयचा म्हणजेच काकांच्या मुलाचा मृतदेह एका निर्जन स्थळी सापडला. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांच्या लक्षात आलं की संजयला गळा दाबून कोणीतरी खून केला होता. पोलिसांचा संशय शेखरवर गेला. पोलिसांनी विचारपूस करण्यासाठी शेखरला गाठलं.
हा हा बोल ना. अरे आज भेटूया संध्याकाळी, आहे ना मी, कशाला टेन्शन.
शेखर,
हे थांब, तुला कॉल करतो थोड्या वेळाने. हा बोला.
तुझंच नाव शेखर आहे ना?
हो, माझंच नाव शेखर आहे. काय झालं?
अच्छा, मला सांग, संजय आणि तुझ्यामध्ये वाद झाला होता ना,
हो, झाला होता.
म्हणून तू त्याचा खून केलास, बरोबर?
हो साहेब, काय बोलताय तुम्ही? हं? माझा साधा क्रिकेटवरून वाद होता, मी का खून करू त्याचा?
तू त्याचा खून का केलास सांगू? तुझा आणि त्याचा वाद झाला, पण तुला पोलीस कस्टडी झाली ना, त्याचा राग त्याच्या चुलत भावाला आला, या रागात तो तुला येऊन भेटला आणि तुझ्याबरोबर मारामारी केली.
तुला खूप मारलं त्याने आणि हा राग तुझ्या मनात राहिला आणि म्हणून तू संजयला गाठलंस आणि त्याचा खून केलास, बरोबर?
हो साहेब, काय बोलताय तुम्ही? त्याच्या चुलत भावाची मी कंप्लेंट केली होती, मग त्याला शिक्षा झाली, मग माझा राग शांत झाला. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा पहिला वाद झाला होता ना संजय बरोबर माझा, तेव्हा मी त्याच्यावर हात उचलला नव्हता, मी नंतर त्याच्यावर हात उचलला.
अच्छा, मग संजयचा खून झाला त्यावेळी तू कुठे होतास?
मी माझ्या मित्राच्या बर्थडे पार्टीला होतो, पाहिजे तर विचारू शकता तुम्ही.
मित्राच्या बर्थडे पार्टीला.
हो.
ठीक आहे, तुझी चौकशी करूच आम्ही, पण तोपर्यंत आम्हाला विचारल्याशिवाय कुठेही जायचं नाही.
पोलिसांनी कसून चौकशीला सुरुवात केली. त्यांनी शेखरची एकदमच कसून चौकशी केली. ज्या मित्राच्या घरी तो बर्थडे पार्टीला गेला होता तिथे विचारपूस केली. त्या बिल्डिंगचे CCTV footages तपासण्यात आले. त्यावेळी शेखर खरं बोलतोय असं समजून आलं. आता केस जरा नाजूक झाली होती. संशय तर सगळे शेखरवरच होते, पण तो या केसमध्ये निर्दोष दिसत होता. संजयच्या सोबत काम करणाऱ्या दोन कलीग सोबत चौकशी सुरू केली.
तुझं नाव?
माझं नाव कौस्तुभ तटकरे. सर, मी या ऑफिसमध्ये काम नाही करत, मी खालच्या फ्लोअरवरती ऑफिसमध्ये काम करतो.
अच्छा, आणि तू रे?
साहेब, माझं नाव नयन.
नाही, तू याच ऑफिसमध्ये कामाला आहेस ना?
हो साहेब.
किती वर्ष झाली तुला इथे?
साहेब, 4च दिवस झाले, न्यू जॉईनिंग आहे साहेब.
4 दिवस झाले. अच्छा, म्हणजे संजयला तू ओळखत होतास का?
हां, इथे एकाच ऑफिसमध्ये काम करतो, तशी फारशी ओळख नाहीये.
ओके. मला सांग, जरी फारशी ओळख नसली तरी संजय बरोबर काहीतरी भलतंच घडतंय असं तुला कधी जाणवलं का?
नाही साहेब, तसं काही घडलं नाहीये. साहेब, पण श्रेयसने एकदा फोन केला होता. तो म्हणाला की संजयचा call out of coverage area दाखवतोय, म्हणून त्यांनी मला फोन केला आणि संजयला कॉल द्यायला सांगितला.
अच्छा
मी त्याला फोन दिल्यानंतर त्यांच्यामध्ये काय बोलणं झालं हे मला माहीत नाही साहेब.
अच्छा, श्रेयस हा संजयचा चुलत भाऊ होता, बरोबर?
हो हो साहेब.
बरं, श्रेयस तुला कसा ओळखतो?
साहेब, तो माझा आधीपासूनचा मित्र आहे. म्हणजे आधी मी जिथे काम करत होतो ना साहेब, तो तिथे कामाला होता. म्हणजे आम्ही एकत्र काम करत होतो.
अच्छा, म्हणजे श्रेयस हा तुझा आणि संजयचा कॉमन फ्रेंड निघाला.
हो साहेब.
ठीक आहे. आणि ही घटना नेमकी कधी घडली?
जेव्हा संजय गायब झाला ना, तेव्हा लगेच ही घटना त्या दिवशीच घडली होती.
अच्छा, त्या दिवशीच घडली होती.
हो साहेब.
ठीक आहे. श्रेयस,
आता पोलिसांचा संशय पूर्णपणे श्रेयसवर गेला होता. मित्राच्या फोनवर का कॉल केला होता किंवा शेखरला कसं अडकवण्याचा प्रयत्न केला होता याचा खुलासा पोलिसांना लागत होता. कारण श्रेयस एकदा संजयच्या ऑफिसला गेला होता तेव्हा श्रेयसने संजयला नयन बरोबर पाहिलं होतं. एक वेगळाच प्लॅन श्रेयसने बनवला होता. पोलिसांनी सापळा रचला आणि श्रेयसला त्याच्या घरीच गाठलं
कळालं का?
साहेब, संजय आमचा मुलगा होता.
होता. पण हे श्रेयसला खरं वाटत होतं म्हणून तो कबूल करण्यास तयार झाला आणि तो घडलेली घटना सांगू लागला.
हॅलो संजय, अरे कुठे आहेस तू? एक प्रॉब्लेम झाला यार. अरे मी एकाकडून उधारीवर पैसे घेतले होते आणि ते पैसे देत नाही तोपर्यंत आम्हाला सोडणार नाहीये. प्लीज प्लीज मला सोडव नाही, तू पैसे घेऊन ये ना प्लीज. हे बघ, मी कोणालाच कॉल केला नाहीये, भाऊ आहेस ना माझा, प्लीज मला हेल्प कर यार. हो, मी तुला ऍड्रेस सेंड करतो. हो. आता मी याचा काटा काढल्याशिवाय याला सोडणार नाही.
संजयला मारण्यासाठी श्रेयस पूर्णपणे तयारीत होता. मित्राच्या फोनवर कॉल करून त्याने संजयला बोलवून घेतलं. खोटी कारणं देऊन त्याने संजयला मारण्याचा कट केला होता. संजय तिथे पोहोचताच त्याने गळा दाबून संजयला मारलं.
दादा, मी पैसे घेऊन आलोय. ती माणसं कुठे आहेत सांग लवकर. आपण त्यांना पैसे देऊन टाकू आणि तू चल माझ्यासोबत घरी.
पैसा, पैसा.
अरे दादा, दादा काय करतोयस? दादा सोड.
श्रेयसने पोलिसांना सगळं सांगून टाकलं. त्याला या गोष्टीची माहितीच नव्हती की पोलिसांनी सापळा रचला होता. त्यात श्रेयस संपूर्णपणे अडकला होता. त्यांनी आपली चूक मान्य केली, पण या गोष्टीला खूपच उशीर झाला होता.
माफ करा साहेब मला. माझ्या वडिलांच्या सहीमुळे ती सगळी प्रॉपर्टी माझ्या काकांच्या नावावर झाली होती आणि काकाच्या नंतर संजयच्या नावावर झाली असती. त्याचाच एक राग होता मला. रात्र रात्र झोप लागत नव्हती मला आणि तो राग मला व्यक्त करायचा होता म्हणून मी संजयचा खून करून टाकला.
पाहिलात का तुमच्या मुलाचे प्रताप?
श्रेयस, अरे काय केलंस तू हे? थोड्याशा पैशासाठी आपल्या भावाला मारलं तू.
हा तुझा काका आपली प्रॉपर्टी खात नव्हता रे. लहान होता, आमचे आई बाबा ना खूप आजारी होते. या तुझ्या बापाकडे ना त्यांच्या औषधासाठी खर्च करण्याचे असे पैसे नव्हतेच रे, नव्हते. त्या तुझ्या काकाने सगळा खर्च केला, कर्ज केलं आणि त्या 80 लाखाच्या पेपरवर मी सही केली आणि 20 लाख उरले ना, ते पण त्यांनी आपल्यालाच दिलेत. स्वतःकडे एकही पैसा ठेवला नाही. तू तू त्यांच्या मुलाला मारलास, स्वतःच्या भावाला मारलास.
बाबा,
शी साल्या, शी.
बाबा, मला माफ करा बाबा, प्लीज.
आता माफी मागून काही उपयोग नाही होणार. आता तुझे वडीलही तुला माफ करू शकणार नाही. आता कोर्टात माफी मागायची आणि शिक्षा भोगायची. हवालदार, घेऊन जा याला.
आई, वडील, काका, काकी एकत्र कुटुंब काहीतरी चांगली योजना करत असतात. मुलांचं भविष्य चांगलं व्हावं यासाठी प्लॅन करत असतात. पण लालचेपोटी मुलं काहीतरी वेगळंच करून बसतात आणि गुन्हा करतात. कुठलेही आई वडील आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी योजना आखत असतात, हे मुलांना कळत नाही. पैसा, प्रॉपर्टी, घर यासाठी मुलं नेहमी स्वतःचं भविष्य खराब करून घेतात. जर आपल्याला आपल्या प्रॉपर्टीबद्दल माहिती नसेल तर त्याची पूर्णपणे माहिती काढावी, रीतसर मोठ्यांशी बोलून घ्यावं, हे आपलं कर्तव्य आहे. नाहीतर असे गुन्हे घडत राहतील. कुठलाही निर्णय घेण्याआधी खूप वेळ विचार करा. तर आजसाठी मी इथेच थांबते. मी प्रतीक्षा, तुम्ही पाहत राहा क्राईम झोन. सज्ज रहा, सतर्क रहा आणि पाहत रहा क्राईम झोन.